नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने 4700च्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 4461 क्विंटल, जास्तीत दर आहे 4515 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर मुरुड या ठिकाणी आवक आलेली 175 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4451 रुपये क्विंटल, जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 2224 क्विंटल, जास्तीत दर आहे 4625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे 4570 रुपये क्विंटल, जाते पिवळा सोयाबीन.